अहो तुम्ही काय खटपट करीत बसले तिकडं?
काय म्हणजे?
ते काय पाणी काय गाळायचं बंद होणार आहे का? तुम्ही जाऊन मोटर बंद करा, मी इकडे लावून धरीते. काय कवाचे पालते पडले तिकडे तुमच्या, त्याने काही जमत नाही येडे.
हे दिवसाचा किती पाणी वाहायला गेलं.
मग मी तेच सांगू राहील, तुमचं घरंदारी सारखंच झालंय.
हे बाई, एक काम करा आता, मी आहे ना व्यवस्था देतो थांब.
मी थांबते बरोबर, तुम्ही जावा, पहिली मोटर बंद करा, किती कच पाणी गळीत सुटले.
इथून लगेच आलो नको.
लगेच हालू नको. काय माणूस आहे बाई बेकार, एवढं पाणी वाया जाऊ राहिलं ते त्याच्यात तोंड घालून ठेवलंय कवाचं. मरून मी नाही बसणार तिकडे, करील बंद आपोआप बंद होईल. हा बाई घरचं झालं थोडं यायने धाडलं गोड, हे काही कामाचं नाही. आलंच का आलं काय माहिती बाई, मळ्यामध्ये मला जोडीदार. सर पाणी वाया गेलंय आणि ते त्या पाईपा का पाहते सारखा कॉक धरून बसले हातामध्ये. गेलं का नाही काय नाही गेलं बाई, डोकं काम करीना बाई. ऊन म्हणते मी, लाईट बी पा बाऱ्यात पाणी गेलं का लाईट जाती, परत लाईट येते. काय गोळा बसलाय काय ना बाई त्या महामंडळावर बी. बिल तर असे कच्चून देते, बिल तर काही कमी देईना. आणि सारखं वावरात आलं रात्री बरं दिवसा लाईट नाही, दिवसा काय राय रोग बसतो काय नाही त्यांच्यावर, संध्याकाळच्या टायमाला यायचं. डोक्याला ताण आहे बाई.
काय झालं ग गजरा मम्मी?
काय नाही बाळा, काय नाही बाई.
मग काऊन बडबड करते एकटी?
अगं ते मोठ बारा ढिल्ल झालंय, ते लिकेज झालं.
हो का?
ते काका होते, ते काका ते कवर बारच धरून बसले, लय वाया गेलं.
पाणी तर लय गेलं वाया.
आणि ते सारखं त्या बाऱ्या का पाहू राहिलं, मग पटकन जाता एखादा ते माय वाट पाहत बसलं.
बाई साडी तर लय भारी,
हा अगं ते मामाने घेतली ना मला, आता गेले होते ना राखी पौर्णिमेला गेले होते तेव्हा घेतली चांगली.
लय मस्त दिसायला लागली, लय भारी. माझ्या मम्मीकडे बी अशीच आहे सेम.
हा का बाई, राहते ना सारख्या सारख्या साड्या राहते.
हा हो का?
हम्म. तू इकडं काय करू राहिली आज माळ्यात?
आली चक्कर मारायला सहज, मग तू दिसली तर मग मी आली इकडं.
एकटीच आली का तू का मम्मी आली?
नाही माझी मम्मी बी आहे तिकडं.
हा का, ते पप्पा ग?
हम्म. पप्पा बी पप्पा बी आहे.
हा ना.
पप्पाला कोणाचा तरी फोन आला आणि मग ते बोलताय.
कोणाचा फोन आला?
काय ना ते सारखे फोन येतच राहतात, त्यांचे काम राहतात ना खूप.
बाई बोलत होती का बापे माणूस बोलत होता?
का मी नाही ऐकलं.
बरं बरं. कधी कधीपासून विचारित, कधीपासून बोलत आहे ग?
तू कोण एवढी विचारायला लागली? नाही मी आताच पाहिलं. मग तू कोण एवढी विचारायला लागली?
अगं विचार राहिले कोणाचा फोन होता काय होता सहज.
आणि काका कुठे?
काका ते तिकडे गेले.
बरं मी येऊ का मग मी?
हा ये.
हा.
बाई कोणाचा फोन होता कोणाचा नाही काय माहिती. मला एक सांगतो वागतो एक, हं? घरच्या आऊचा धाक दाखवितो दोन, तू फोन नको करू, मी तुला फोन करीन, मला जेव्हा वाटलं तेव्हा मी चक्करला येईन. आणि याचे मार फोन चालू राहत्या, मिठू मिठू बोलतो बाकीच्या बायांशी. याचं काही गणित कळाना बाई. हम्म.
जावा का काय मुद्दाम चक्करला काय माहिती. पण ती अवदासा आहे तिडं. परत ती म्हणशील हिचं काय काम पार आता तुला तुम्हाला मळ्यात बी भेटायला तुम्ही येत सुटले का काय. एवढं तरी बरं आहे बाई, आज मानावरा बरोबर आहे, नाही तर मग संशय घ्यायला काय लागत बाई. हे कवाच गेलंय ऊन म्हणते मी, कवाच गेलंय त्या डीपी मध्ये त्या फ्यूजला जाऊन जोडीदार बसलं काय काय ना बाई चिपकून. याचा यायचा तपास, याचं कामच लय ढिल्लं बाई. कसे दिवस जायचे तर जाऊ बाई. हा ना, हा ध्यान वाचता तर काल मला हे दुसरीकडे चाळे करायला लागले असते. डोक्याला वैताग झाला बाई माझ्या तर.
केसामधी गजरा फिरताना गजऱ्यावर नजरा, या पुरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा. आज लय बा सुपर दिसते का तू?
आता तुम्ही घेईल साडी घातली.
ऐक ना, साडी तर नाही पण तिच्या डोर सुद्धा तुझ्या गळ्यात दिसत.
हम्म हम्म कवा मग घेऊन या ना.
महाबायकोचा करतो ना झोपात कार्यक्रम आज.
करा करा,
परत तुला काय काय लागणार?
मला काही नाही लागणार, मला तेवढंच घ्या.
साड्या साड्या विचारत होती ती आवदासा आवदासी येत होती म्हणे माझी साडी कुठे म्हणून गेली असं वाऱ्याने उडून, साडीवरून जापली उलटी पक्की हाणली.
हम्म लगेच नाही आता, ही दिली ना ही थोडी जिरू द्या. हा ना,
म्हणून तो लक्ष नाही, वाऱ्याने उडून गेली असं तुला बांधून चिमटे लावता नाही आले का?
बरं बरं.
अगं येते तर काय माहिती.
पक्की ठेसायची, पक्की दिल्ली करायची ठेस.
ऐक ना, असं हाणतोय मी त्याला का माप नाही परत.
हम्म हा ना.
आणि ते राग राग आहे ना, हाणले का निमा रात झोपून देत नाही.
हम्म हम्म
झोपी गेली का आलच्या हात काढून उद्या तुझ्या गळ्यात.
आज आज कार्यक्रम करा तिच्यावाला.
हं? अरे विचार
अहो नेमकी तुम्हाला सांगते, मंदी आली होती तुमची.
काय नाही ते येडच त्याला का येडच आहे का
अहो चक्करला आली होती इकडं, तिने मला पाहिलं असं. ते मला म्हणतं गजरा मम्मी काय ग, म्हणलं काय नाही बाळा बसले. मग म्हणलं कोण आलंय अजून, म्हणे माई मम्मी पप्पा आम्ही येले म्हणे. आणि पप्पा लय कावाच्या फोनवर बोला ते.
ती वावरत नाही.
हम्म.
त्यांना म्हणलं मा पोटा आपल्याला सुटलं, मी आलो संडास करून
तुम्ही इकडं हागायला आले काय माव?
बांधा बांधा खालून आलो तुला भेटायला. म्हणून हागायला आलो का काय तर का मला का काय म्या सारखी नळी चालू का काय?
हं. अहो तसं नाही, मग तुम्ही म्हणले मी हागायचं निमित्त केलं.
मग मला खत वाटली होती ना गणपती नाही
हम्म. तुम्हाला सारखा धनसळच भरला बाई मानावर.
नाही
आता पा तो तिकडे, मग तुमची बायको तिकडे, चला बरं मी तिकडे येते.
तो तिकडे बस. हम्म, हम्म.
बास बास
हम्म? गजरे खरं मला तुझ्या शिव करमत नाही बघ.
नाही मग काय विचार आहे तुमच्यावाला?
हा ना, बरं जाऊन दे. काल किती मजा आली होती.
लय मजा आली बाई, लय मजा आली.
हा हा अरे घामले का आम्हाला टपटपा घामपुशी तरी हाटलो नाही.
अंग हा बाई हा.
हा
आणि ते तुमच्या पायाला वात केवढा आला होता बाई.
मग आता अर्धा तास दमदार सोपं गवडून मग पाय काय करीन
हा ना बाई, आमचं येडत या बाई ठुलं का झालं डोकं डोकं त्याने एकदा उशीवर ठुलं का झालं झोपलं.
झोपलं मग आपलं कसं काय?
हा बाई तुमचं काय खरं आहे बाई.
हं?
हं?
लय डेंजर तुमचा रामराट्टा, लय डेंजर.
हं? हम्म.
मग स्वतः झोपणार नाही, दुसऱ्याला झोपू देणार नाही.
किती काय काय म्हणलं वीस मिनिटं सुट्टी नाही, आडू नाही तर वरडू.
मग
मग आज होय का नाही काय?
तोंड सारखं चालूच.
आज काय होय का नाही?
हा काय रोज रोज काही काही तू परसाद आहे का काय?
आज काय होय का नाही? मला लय मला लय आवडत रे, लय आवडत.
हं काय आवडत तुम्हाला?
मला असं वाटतंय ना सारखं तुझ्यापाशी बसावं रोज रोज रोज.
हं.
हां का चालते कुठं पळून नाही आपण नाही का आपला कार्यक्रम चालू काय
बाई का आला? हा मग मी देते जमीन जागा, नवरा देते वाऱ्यावर सोडून आणि हिंडते तुमच्या माग.
हम्म. खरंच बदल मला करमतच नाही करमतच नाही.
हम्म करमतच नाही.
हं.
मग आता काय विचार आहे तुमचा?
आता आता मला करावं कार्यक्रम चालू ना, चाल ना साईडला कुठं जंगल ते मंगल का
काय जंगल मा मंगल? बाई लय जंगल की मंगल सुचत बाई तुम्हाला. निदान वावरत सुने सोडा.
ते तिकडं आलं का कोणावर आलं
हं? हा तिकडे जायला डीपी का
नंबर किती
पार मांडीवर बसायला लागले होते तुम्ही.
त्याला त्याला पाहिलं तर नसेल ना.
पाहिलं तर आता काय बोलला काय तुम्ही सांगाल बाई.
बरं मी जातो, जाऊ दे आता मला टाईम झाला.
हम्म हम्म
ती तिकडं काय पप्पी पटकन
का ना आता पप्पी घेता काय नाही बाई, तुम्ही तर पार येड्यात काढले बाई.
चालू बघ चालू बघ.
गाल तोडून नेत्या का मायवाले? हे बी एक येडमाटाचे बाई, पण बरे नसल्या असल्याला घरात काय असू नसू काम येतं बाई. नाही तर काय कटाळा तर येईलच, याचा आला आणि त्याचा आला. पहिलाच बैल मी याचा तर मागचा काय करेल त्याचा बोचा.
नाही काड्या काढावं म्हणलं, त्या पोरीचा पत्ता नाही, तिच्या बापाचा नाही, कुठं जाते काय मी दोघं बी.
या काढच मोडायचे काय नाही, तिकडून जाऊ नाही मोडलं झालं माझ्या.
अशा काड्या कुड्या काढून तुला जवळ नेऊन ठेवा लागेल. पावसाचं वातावरण झालं.
काय ग, काय करते?
आ
काय करते?
तुला सांगितलं होतं सरपंच घेऊन ये म्हणून,
अगं बाई ते वल्ले ते कपेटल जाऊ दे, मरू दे सरपंच, माझं ऐक पहिले.
आणि वळले का ते काय काय
ती गजरा मम्मी नाही का ग?
तिचं काय आता?
अगं तिच्या अंगावर तुझ्यासारखी साडी आहे सेम, आणि ब्लाऊज बी.
कोणाच्या
ती गजरा मम्मी नाही का?
मम्मी?
हा
तुका पागल बिगल झाली काय?
मग काय,
मम्मी म्हणजे
मग दादाच तर म्हणते ना मम्मी म्हण, ती मोठी मम्मी म्हण तुझी.
कोण म्हण तुला? पप्पा असं म्हण तिला मम्मी म्हण.
हा हा
तिला सारं गाव काय म्हणतं माहिती ना?
काय?
गजराबाईच म्हणतं. तू काय म्हणते मम्मी?
हा मी तिला मम्मीच बोलून आले आता. तिला म्हणलं मम्मी माझ्या मम्मीची साडी पण तुझ्या मम्मी तुझ्या साडीवालीच आहे.
मग तिच्या अंगावर कशी साडी
अं, तू जाऊन पाय.
कशी मला सांग, माही होती तशी का?
हा अशी थोडीशी व्हाईट व्हाईट आहे आणि त्याची काठ नाही का अशी थोडीशी अशी ब्ल्यू कलरची, म्हणजे
भाई म्हणूनच माहिती साडी सा सापडा ना घरामध्ये.
हो का?
मी सारं कपाट धुंडलं.
हे बघ हे असा कलर आहे.
हा का?
हा
अगं मग तीच घालायची होती ना मला आज नवरात्राची.
आता मग तिच्या अंगावर साडी तशी ना, तिथं बसले.
आणि ती कुठे आहे आता? शेतात आहे का?
हा आणि मी दादाला बी तिकडे जातानाच पाहिलं.
काय चाल बरं तू ये काडे मिळे मरू दे, तू चाल माही संग.
हाव
तिला ना धरतेच मी आज तिला.
हम्म.
तिचं लय वेळच झाला आता. मी तिला बोलताना पाहिलं होतं पण मला नव्हतं माहिती साड्या बिड्या घालते काय माय म्हणून.
हा हा
तू ये ना मला दाखवच आज.
काय बाई तमाशा झाला माझ्या जीवाला.
हं तिला आज धरीतेच मी, तिची
हे सारखं इकून इकून आला की नुसतं पप्प्या घेत पळत.
हा हे बघ इथं बसले.
केसच धरीते आज. बाई ती साडी ना बाई.
पाय
हं
तू मग घरात शोधत होती तीच आहे ना?
हं
काय ग म्हणते
काय नाही आली होती.
तुम्ही का म्हणून असं मला खालीवर पाहू राहिले?
हा
दोघीचे दोघी खालीवर पाहू राहिले.
पावरायला दिवस झाले ना पाहिलंच नाही. माई पोरगी मम्मी म्हणती, म्हणलं मम्मी कशी दिसते पाहा.
हं. बाई आणि मग काय झालं मम्मी म्हणले?
अगं मग दादाने सांगितलं म्हणजे तुझी मोठी मम्मी आहे ती.
मग लग्न करते का माझ्या नवऱ्या संग?
ए बाई असं काय बाई कुबंड भांडण.
मग आता माझ्या साड्या तर आहेच अंगावर. माई पोरगी मम्मी म्हणती, मग आता माझ्या नवराच राहिला तेवढा.
ए बाई साडीचं नाव घ्यायचं नाही, साडी सोडून बोलायचं. हा मग साडी माईवाल्या बापाने गेली, मी आता रक्षाबंधनला गेले तवा रक्षाबंधनला.
कस काय साडी सोडून बोलायचं म्हणजे? कधी घेतली रक्षाबंधनाला? आहे का तिकडे कोणी तो?
का बरं नाही का एवढे गेले काय वर भरती झाले काय कुठं?
हा हा मी पाहत नाही का कधी गेले का रक्षाबंधन? ही साडी माईचे लग त्याच्यावर लगे ब्लाऊज शिवला लगे घालून बसली.
ए बाई काची माईची तुला काही कळत का नाही? मॅचिंग साडी जुनी आहे का ब्लाऊज नवा आहे का काय? जुनी सारखीच आहे ना.
आता फक्त माझ्या नवऱ्या संग लग्न करायचंच राहिलं आता. माई पोरा तोडली,
तुझ्या नवऱ्याला तुझ्या नवऱ्याला तिकडं वड्यामध्ये टाक, आडवा कर तिकडं. तुझ्या नवऱ्याचा मा काही संबंध बाई, येता जाता बोलतो म्हणून बोलतो
त्यांनाच साडी आणून दिली ना. पण मग आठ दिवस झाले माझी साडी घरात सापडेना, मला आज घालायची.
का तो काल मला आणून देईन, त्याचा मा काही संबंध? आणि मी का काही लगेच सुप्प लावून बसले काय, मला काहीच नाही राहिलं
अगं पण मग नवरा आहे ना, नवरा कोण घ्यावा ना. हा नवरा नाही का तुम्हाला?
म्हणजे? मग मा नवरा काय मला घेत नाही का काय?
मग माझी साडी कस काय तुझ्या अंगावर?
ए बाई तो पाहिलं का तुझ्या नवऱ्याने मला साडी घेऊन देताना? यो काय तमाशा बाई, काय तो नवऱ्याने मला साडी घेऊन दिले काय पाहिलं काय तुम्ही?
तमाश नाही, मला साडी लागन आज. साडी दे माईवाला काढून.
ए बाई साडी लागल म्हणजे म्हणजे मग साडी इथं सोडून देऊ मी म्हणजे मा पाहू दे तमाशा जगाना.
माझी साडी सोडून दे, साडी सोडून लागन मला. मग मी काय करणार आहे? म्हणजे मी मी म्हणले का माझी साडी घालायची?
मग मग एक साडी तुही वाली का त्याच्यावर काही नाव आहे का काय तो आलं बाई?
नाव नाही साडी माई, मला साडी लागन.
हे काय बाई उरफट भांडण म्हणजे कस काय करशील, कस काय करशील?
अबे मी वाट जाड करीन बर का. मग माई साडी ती मला साडी लागन.
तुझ्या नवऱ्याला बोलून आण बाई, मग मला डोकं लाव.
मा नवरा तर तसंच आहे ना, त्याला फक्त बाया लागत या.
एक सारख्या किती कसं साड्या राहत्या.
एकसारखं नाही ही साडी माईची.
आली महाराज बाई मजेशीर म्हणून राहिली माझ्या नवऱ्याची साडी.
माझ्या भावानं मला साडी घेईल ती मला साडी लागन.
तुला घेतली तुझ्या भावानी, मला घेतली माझ्या नवऱ्यानी, ही कुठली पद्धत आहे अशी?
हे काय नाही मला माहित नाही. ए घे ग ती साडी वड.
ए गबस ग, अंगाला हात नाही लावायचा.
हा कस काय हात नाही लावायचं?
हा हा कुठला तुमचा कायदा आहे बाई असा?
मग साडी काढून दे मला. साडी लागन म्हणजे लागन, नाही भांडणं होतील बरं का आता.
ए बाई पण साडी माझ्या बापाने गेली मला राखी पौर्णिमेला.
ए मम्मी थांब, मी पप्पाला फोन करतो.
आणि त्याला काय फोन करते? त्याला द्यायला मला माहिती आहे साडी.
थांब.
तो जर सुईचा असतं तर काय मी भांडायला आले असते.
हा मग तो वाटायला निघाला घरचा संसार सोडून.
हॅलो हॅलो, हा कुठे आहे पप्पा?
तू एक सांगती बाई.
अहो इकडे या ना, इकडे भांडणं चालू आहे त्या गजरा मम्मीचे आणि म- मम्मीचे.
आता काय आले त्या बाप तिकडे तू आणला बी हिंडन डोंगरा डोंगरान पळन तो.
हा या पटकन, इकडे लय भांडणं चालू आहे. हा या, येते.
आबा तू द्यायची का नाही द्यायची साडी एकच?
ए बाई मला बोलायचं नाही बिलकुल, मा काय समज.
आबा माहिती दीड हजार साडी बर का.
दीडशे असू दे नाही साडेचारशे असू दे.
अरे कोणती चाव चाव झाली? काय चाव चाव झाली तुमची?
तुम्ही इकडून या मा हाताना
या बाई शिरपतराव तुमच्या बायकोला काही सांगून ठेवा.
काय मोकळे काय द्या बाबा विचार संग भांडे.
तिकडे घुसा घुसा तिच्याकडे अजून. हा बायको इकडे आहे ना,
मग आता का काय तिच्या का मुख्य घेतलं का मी?
आम्हाला माहिती का आमच्या पाटील डोळा आहे का?
तिचं माझं काय तू काय रे भांडण?
ही
हा मग माय मुख्य घ्यायला मला नवरा नाही,
मला सांगा ही साडी कोणाची?
रातभर माग आला त्याच्या जवळ राहतो तरी तो शिवत नाही मला.
साडी
त्या बाई कशी बोलत ती बाई आहे का?
ही साडी कोणची भाऊ?
हा
हा वर करतो का काय?
ही साडी तेव्हा काय
हा, मग कोणाची ती साडी?
काय बाई बेकार माणूस आहे.
काय तुझ्या साडी का नाव टाकलं होतं काय?
नाव नाही, ही साडी मग येतो मी गजराबाईला आणून दिली.
हा तू तर मागच्या आपलं म्हणजे माझी साडी गेली साडी गेली मग वारण वडेल कोणचं आहे कोणचं वारण उडेल असं नाही तर मग तिच्या नवरा घेतली असं.
हा, चोरीला गेली. तुम्ही घरातून चोरून या बाईला दिली. काय संबंध, काय संबंध? ये हिला साडी द्यायची
हा काय तमाशा आहे गरीबा बळजबरी भांडणं घालू राहिले.
तुम्हाला?
हे नको नको
तुम्ही म्हणत्या माई साडी चोरी गेली, माय नवऱ्याने तुला आणून दिली, तो नवरा माई साडीवर करू राहिला, तू म्हणती साडी सोडून दे.
ती
तुला पटत ना,
ही कोणती पद्धत आहे?
तिच्या
तुला पटत ना, दे ना दोन ठेवून. मी काय म्हणणार आहे का?
ती संग भांडू नको, तिच्या मला बोल पण तिची ती
हा तुला किती मजा वाटू राहिली तो नवरा दुसऱ्या बायांच्या साड्यावर करू राहिला तर.
काही वाटत का तुम्हाला? नाही बरं जाऊ दे सगळं. ते पोरीला काय सांगितलं? तिला मम्मी म्हणायचं. ती कोण आहे तुमची?
काय मूर्खा बाय एखादा वाटणा म्हातारा चालला हा आपण त्या नाव नाक मारतो तो बाबा मग तो आपला आजा होतो का?
तुमची कोण आहे ती? हा हा, पण मावशी आहे, काकू आहे, मम्मी काय?
एखादी म्हातारी चालली ओ आजी ओ मावशी, म्हणजे मावशी होती का? म्हणले मम्मी म्हणले का मम्मी झाली का?
यालाच म्हणते आपलं नाही धड आणि दुसऱ्याला हे करायचं आहे ना.
बाळा मोगड्याकडे अरे काय तू नाही त्याची गरीब आहे पुस बाई डोळे पुस
हा
मग हे काय रडून नाही राहिले.
हा, पुसा तिचे डोळे पुसा पुसा. त्या बायाचा काही दोष नाही, हा माणूसच नालायक आहे, दुसऱ्या बायाला लागत याला.
ये बाबू
हा,
काला म्हणायला सांगायचं पण पोरीला का तिला गजरा मम्मी म्हण म्हणून? तुला तर बापाने सांगितलं का ग?
एवढं पुढे दिला मग मी नको मावशी म्हणत जायला लागलं.
मावशी नाही काय नाही, काय संबंध नाही तिचा ना आपला. वगैरे गपचूप. आणि जर मला इकडे तिच्या बांधाकडे जर दिसले ना तुम्ही, मग सांगा तुम्हाला काय.
तिच्याशी काही संबंध नाही तर मला कुठे तुमची सोयरीक करायला यायचं आणि तुमच्या हागायला यायचंय.
या बाय गेलाय ना मावशी म्हणू नको, मम्मी म्हणू नको, मोठी मम्मी म्हण.
हं, काय म्हणू? हाय,
मोठी मम्मी, लहान मम्मी, घ्या का लाकूड, घ्या का इकडं. यांच्या फासळ्या मोकळ्या करते मी.
चला घरी.
हा, लाज वाटत नाही काही? दुसऱ्या बायाला भांडायला जावं लागू राहिलं.
लाज वाटत नाही बाई. कुशाला आले बाई मायावर भांडण घेऊन. चवना चौथा.